नमस्कार मित्रांनो, भक्तिसार या मराठी यूट्यूब चॅनलच्या सर्व परिवाराला माझ्याकडून नमस्कार. मित्रांनो, आज आपण जो विषय घेऊन आलो आहे ते आहे गुरुस्तुती. जीवनामध्ये कधीकधी आपल्याला असं वाटतं की आपण पूर्णपणे हरलेलो आहोत. आपल्या जीवनामध्ये निराशा उत्पन्न होते, आपल्या डोळ्यासमोर अंधार साचलेला असतो. अशा वेळी आपण काय करावं? सर्वीकडे आपण तुटलेलो असतो. मग अशा वेळी आपल्याला आठवते ते म्हणजे देव. अशा वेळी आपण गुरुस्तुतीचा वाचन करावे. तर तेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्याला हारलो असं वाटत असेल तर ही गुरुस्तुती आपण म्हटली पाहिजे. दुसऱ्याच दिवशीपासून आपल्याला आपल्या मनाला एक ऊर्जा मिळते. अशी या गुरुस्तुतीची फलश्रुती आहे, कारण या स्तुतीचं फार मोठं महात्म्य आहे. पहिलं म्हणजे ही स्तुती श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांनी स्वतः लिहिलेली आहे आणि ही स्तुती गाणगापुरात लिहिलेली आहे. अनेक भक्तांना याचा सकारात्मक अनुभव आलेला आहे आणि येतो आहे. महासंकटाचे त्वरित निवारण होणे, अडलेली कामे त्वरित पूर्णत्वास जाणे, संपत्ती संतती प्राप्त होणे, असाध्य आजार बरे होणे अशी या स्तुतीची महत्त्व आहे. आता या स्तुतीला आपण सुरुवात करण्यापूर्वी मी श्री गुरुदेवाच्या चरणी अशी प्रार्थना करतो की आपणा सगळ्यांवर आणि आपल्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूची कृपा राहो आणि आपले इच्छित मनोरथ पूर्ण होऊन आपल्याला निरोगी आरोग्य, सुखशांती, समृद्धी, संपत्ती आणि समाधानाची प्राप्ती होवो. ही गुरुस्तुती दिवसातून आपल्याला कधीही जेव्हा वेळ मिळेल तेव्हा म्हटली तरी चालेल. दिवसातून एकदा म्हणली तरी चालते, पण किमान 21 दिवस तरी न चुकता ही गुरुस्तुती आपण रोज म्हटली पाहिजे. उत्तरेकडे तोंड करून आसनावर बसूनच ही गुरुस्तुती म्हटली पाहिजे. ही म्हणताना कोणाशीही बोलू नये, मन पूर्ण एकाग्र करावं.
बाकीचे सगळे कामे बाजूला ठेवावीत. श्री गुरुमूर्ती डोळ्यासमोर आणावी. त्यांच्यासमोर बसून ही गुरुस्तुती मी म्हणत आहे असे मनात आणावे. ही गुरुस्तुती म्हणण्यापूर्वी किमान 11 वेळा तरी गायत्री मंत्र म्हणावा. गायत्री मंत्र म्हणून झाल्यावर या गुरुस्तुतीला सुरुवात करावी. ही गुरुस्तुती म्हणण्यापूर्वी आपण संकल्पसुद्धा करू शकतो, पण त्याची आवश्यकता नाही. गायत्री मंत्र म्हणण्यापूर्वी आपण मानसपूजा केला तर उत्तमच. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री गुरुभ्यो नमः. जो सत्य आहे परिपूर्ण आत्मा, जो नित्य राहे उदित प्रभात्मा, ज्ञाने जयाच्या नरहो कृतार्थ, जो पूर्ण आनंद गुरु समर्थ. अखंड आत्मा विनाशी दत्त, तया पदी लावी तिजे स्वचित्त. वित्त भ्रमा सोडिते ते कृतार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. जो जागृती स्वप्न सुषुप्ती साक्षी, जो निर्विकारे सकला निरीक्षी, विक्षी परिजाशी नसे निजार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. जडी स्थळी सर्व ही वस्तू मांजी, व्यापून राहे चितयासी राजी. जो ठेवी भावे नर हो कृतार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. जे दृश्य ते रूप नसे जयाचे, दृश्यांत राहे अविकारी ज्यांचे. स्वरूप तोची अविनाशी अर्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. दृश्याशी घेता नच घेव वेजे, स्वरूप तत्स प्रभूचे स्वतेजे. स्वये प्रकाशे जगी जो परार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. असोनी सर्वत्र गुरु प्रसादा, विना न लागे करता हि खेदा. भेदाची वार्ता करी जो अपार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. अनन्य भावे भजता अनन्य, लभ्य प्रभु जो नच होवी अन्य. संन्यस्त सर्वे शरणार्थ नार्थ, तो पूर्ण आनंद गुरु समर्थ. मागे तुकाराम तयासी दत्त, देवा सुदेवा करुणी निमित्त. हे स्तोत्र चिन्मात्र पदा समर्थ, द्यावा हराया सकलार्थ्यनर्थ. गाणगापुरी 1827 शकामध्ये उदले स्त्रोत हे अधिव्याधिहारी हरी कुदी. इति श्री वासुदेवानंद सरस्वती विरचित गुरुस्तुती सुसंपूर्णम. तर मित्रांनो, आपल्याला ही गुरुस्तुती अशा प्रकारे म्हणायची आहे, ज्यामुळे आपले मन शांत होईल. आपल्याला हारलो असे वाटत असेल तर ही गुरुस्तुती नक्की म्हणावी, आपल्या मनाला आनंदाची प्राप्ती होईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. जय गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.